ही आता आमची गणेश विसर्जनाची जावची वाड तुमका आम्ही दाखवतो हा. तर ह्या असा उतार असून जावचा असा खालती हयसर कलमा आहोत सगळी बागेसून मत्सून मत्सून जावची वाड असा. ही एकदम निसारटी वाट. पावस लागलो का चिखल होता. आता मी व्हळार पोचलेलो असो हयपर्यंत व्हळाक पावस जास्त असलो का पाणी येता. ह्या हयसर चिखल होता भरपूर असो. कालच आम्ही सर आता ह्या सगळा जरा साफ मार केला कटर मारून आणि आता हयसर आमची असो ह्यो होळ इल्लेलो असा. थंयसर आम्ही गणपती विसर्जन करतो.
तयारी करतो.
ह्यो आता आमचो होळ असा. हयसर आम्ही गणपती ठेवतो आणि हयसून असे खालते त्याच्यासून आम्ही ह्या कोंडीत जाऊन हयसर विसर्जन करतो. थंयपर्यंत ती खोल आहा. माझ्या उंचीवर जवळजवळ 6 फुटाच्या वरती पाणी असता इथं. पाऊस लागलो का ह्या इतक्यापर्यंत वरती पर्यंत पाणी येता. तर आता इसर आम्ही गणपती बुडायचो ना, ती बघा तुम्ही कशी परिस्थिती असता इसर ती. ग्रामपंचायत आमची काय सोय पण नाही करणार. तर आता ह्यो बघा, ह्यो इसरलो असो एक टेक कसो असा आणि हयसून डायरेक्ट होळ चालू होता. हयसर जवळजवळ 6-7 फुटाच्या वरती पाणी असा. आता आम्ही हयसर कशा गणपती सोडतलो? खूप जाम म्हणजे जाम हयसर म्हणजे इतक्या टेन्शन असतात आमका.
हैसर आमका गणपती सोडूचे नाही असं ह्याचा ऐका नको.
आणि
आम्ही ह्या झाड बेनून ठेवलेला असा, या झाडावरसून आम्ही उडी मारतलो आणि गणपतींका हसून घेतलो. ह्यो कालच मुंबईसून इलो, हेका काय माहिती नाही असा. गावातले आम्ही असू, त्याच्यामुळे आम्ही उद्या हैसून झाडावरसून उडी मारतलो आणि हैसून आम्ही गणपती खालते घेतलो.
अरे हयसून नाही घेऊचू.
आम्ही घेतलो तुया मुंबई तुका काय माहिती असा?
हैसून घेतलो हे दाखय रे खोली कितकी आधी.
आज इलय त्या गावात.
थांब, खोली कितकी आधी दाखय जरा.
दाखय खोली माप. माप, खोली माप.
जवळ ये, जवळ जवळ. हई हई इथं दाखय रे, समजा व्हाय लोकांका.
दाखय जवळ घे.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.